मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांचा वाढदिवस देवळा तालुक्यात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने देवळा शहरातील स्वर्गीय दौलतराव आहेर सभागृह दुर्गामाता मंदिर येथे आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एकूण एकशे एकावन्न रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले. या शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण आहेर, उमराणे बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, डॉक्टर रमणलाल सुराणा, भाजपा तालुका अध्यक्ष किशोर आहेर, मविप्रचे माजी संचालक प्रमोद पाटील, नगरसेवक अशोक आहेर यांच्यासह तालुक्यातील विविध गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्तसंकलन कार्यात जनकल्याण ब्लड बँकेचे कर्मचारी आणि भाजप कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान फुले माळवाडी येथे सरपंच लंकेश बागुल यांनी पाच हजार वृक्ष लागवडीचा संकल्प केला. या निमित्ताने आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास माळवाडी फुले माळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामधून मुख्यमंत्री देवेंद्र फडवणीस यांच्या कार्यशैलीप्रमाणे सामाजिक बांधिलकी, आरोग्य व पर्यावरण संवर्धनाचे प्रेरणादायी मूल्य अधोरेखित झाले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.